या ठिकाणी स्वागत आहे. विज्ञानाची क्रमिक पुस्तकांची सिरीज आपली चालू आहे. डिजिटल बोर्डवर आपण या ठिकाणी शिकतो आहे सगळं टॉपिक्स जे जे परीक्षेभिमुख आहे आणि त्याच्यातला एक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे धारा विद्युत. तुम्ही जर जुने पेपर्स काढून बघितले, कंबाईनचे असू द्या, राज्यसेवेचे असू द्या, सरळ सेवेचे असू द्या, तुम्हाला चुंबकत्वावर आणि धारा विद्युतवर प्रश्न दिसणारच. म्हणजे भौतिकशास्त्रामध्ये ना सगळ्यात जास्त प्रश्न कोणत्या टॉपिकवर येतात कंबाईनमध्ये, MPSC मध्ये, असं जर तुम्ही मला विचारलं तर उत्तर येतं धारा विद्युत या टॉपिकवर. तुम्ही जाऊन चेक करायचं. त्यामुळे हा टॉपिक महत्त्वाचा आहे. चित्रात्मक स्वरूपात आपण बघणार आहोत. abhyas katta नावाचा आपला ॲप आहे, त्या ॲपवर जाऊन तुम्हाला या ठिकाणी हे सगळं बघता येणार आहे. बघा, धारा विद्युत आणि चुंबकत्व आपण म्हणतो आहे. आता अणु हा शब्द तुम्ही ऐकलाय का? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. याच्या आधी थोडंफार वाचलं असेल कुठेतरी, पुस्तकामध्ये वाचलं, याच्या आधीच्या प्रकरणांमध्ये ते आपण बघितलेलं आहे. तुम्हाला लेक्चर टाकले. अणुमध्ये काय असतं? अणुमध्ये इलेक्ट्रॉन असतात जे ऋण प्रभारित कण आहेत आणि प्रोटॉन असतात जे धन प्रभारित कण आहे. इलेक्ट्रॉन आणि प्रोटॉन असतात. एकंदरीत वस्तू जी आहे त्यामुळे विद्युतदृष्ट्या उदासीन असते. म्हणजे अणु हा उदासीन असतो हे सुद्धा आपल्याला लक्षात. अणुमध्ये काय, इलेक्ट्रॉन आणि प्रोटॉन दोघंही असल्यामुळे एकंदरीत वस्तू या विद्युत दृष्ट्या उदासीन असतात, न्यूट्रल असतात, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. हा, त्यात अणु असल्याने त्यात ऋणप्रभारही आहे आणि धनप्रभार सुद्धा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणजे आपल्या सभोवतालच्या ज्या काही कोणत्याही वस्तू आहे का त्याच्यामध्ये विद्युत प्रभार असतो हे आपल्याला माहित असतं. कोणती वस्तू घ्या तुम्ही असं नका म्हणू जिथे लाईट दिसतं तेच, तसं नाहीये, कुठेही असतोच, कुठेही असतो, भरपूर प्रमाणात असतो. काचेची कांडी आहे, रेशमी कापड्यावर तुम्ही घासून बघा काय होतंय मला सांगा. आपण ते प्रयोग केलेले आहेत. स्थिर आणि चल प्रभार कशाला म्हणायचा हा एक मुद्दा या ठिकाणी आहे. चल विद्युत वस्तू एका वस्तूवरून दुसऱ्या वस्तूवर स्थानांतरित होते. चल म्हणजे बघा, स्थिर आणि चल प्रभार. चल म्हणजे काय? अचल आणि चल मालमत्ता आम्ही बघतो. चल म्हणजे एका ठिकाणाहून दुसरीकडे काय होतोय, स्थलांतरित होतो आहे, त्याला आम्ही चल म्हणतो आहे. आणि तो ऋण प्रभार असतो चल हा, लक्षात ठेवा. आणि चल ऋण प्रभारित कणांना आम्ही इलेक्ट्रॉन असे म्हणतो, हेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. इलेक्ट्रॉन. आता पाणी जसं उंचावरून खालील भागाकडे वाहतं त्याप्रमाणे विद्युत प्रवाही बनवता येईल का? स्थिर वस्तूला गती देण्यासाठी बल लावावे लागेल का? हे आपण शिकलेलो आहे. एखाद्या सुवाहकामधील इलेक्ट्रॉन्सला जर गती देऊन वाहत केलं तर त्याला आम्ही धारा विद्युत म्हणतो किंवा ती आम्हाला धारा विद्युत मिळते, ते माहित असलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय, सुवाहक आहे. दोन शब्द तुम्हाला माहिती आहे, एक सुवाहक आणि दुसरा दूरवाहक. एक सुवाहक आहे आणि दुसरा दूरवाहक आहे.
सुवाहकामधील जर इलेक्ट्रॉन्सला आम्ही गती दिली, वाहत केलं, तर त्याला आम्ही काय म्हणतो आहे, त्याला आम्ही धारा विद्युत मिळते असं म्हणतो आहे. गती देणं महत्वाचे असते, गतीशिवाय त्याला धारा म्हणणार नाही, लक्षात राहू द्या. धारा म्हटल्यावर आम्हाला एक तिथे हालचाल महत्वाची आहे, तेव्हा ती विद्युत तयार होते, हे महत्वाचं आहे. आता धारा विद्युत म्हणजे काय नेमकं, करंट इलेक्ट्रिसिटी कशाला म्हणायचं? लहान लहान मुद्दे आहे आणि मला वाटतं हे मुद्दे समजून घेतले तर पुढचे अवघड अवघड प्रश्न तुम्हाला सोडवणं सोपे जाईल. धारा विद्युत, करंट इलेक्ट्रिसिटी कशाला म्हणतो, प्रश्न भारी. जेव्हा ढगातून जमिनीवर वीज पडते आहे तेव्हा मोठा असा विद्युत प्रवाह वाहतो. तुम्ही वीज पडलेली बघितली? विजेचा कडकडाट आपण बघितलेला असतो, त्याचा आवाज येतो. आधी काय दिसते की आवाज आधी येतो, तो एक वेगळा प्रश्न आहे, दोन्हीमध्ये आपण तो बघतो आहे. कोणती संवेदना आपल्याला मेंदूकडे जाणाऱ्या सूक्ष्म विद्युत प्रवाहानेच होते, म्हणजे आपल्या शरीरामध्ये सुद्धा विद्युत प्रवाह आहेत. तुम्हाला कोणीतरी चिमटा घेतला आणि तुमच्या मेंदूला कळालं, विद्युत प्रवाहामुळे ती संवेदना गेली मेंदूपर्यंत. घरामध्ये तारा असतील, विजेचा बल्ब असेल, उपकरणामधून वाहणारे विद्युत प्रवाह असेल, रेडिओचे विद्युत घट असतील, इलेक्ट्रिक सेल्स आपण त्याला म्हणतोय, मोटारीच्या बॅटऱ्या असेल, याच्यामधून धनप्रभारित आणि ऋणप्रभारित अशा दोन्ही कणांच्या वहनामुळे विद्युत प्रवाह निर्माण होतो, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. धन प्रभारित आणि ऋण प्रभारित कणांचं वहन होतंय, विद्युत प्रवाह तयार होतोय. आता पुढचा येतो विद्युत स्थितिक विभव, इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल. काय म्हणतोय आपण त्याला? विद्युत स्थितिक विभव आम्ही कशाला म्हणतो आहे, प्रश्न भारी आहे. पाणी किंवा द्रव पदार्थ उंच पातळीतून खालील पातळीकडे वाहत असतात. उष्णता नेहमी अधिक तापमानाच्या वस्तूकडून कमी तापमानाच्या वस्तूकडे वाहते. त्याचप्रमाणे धनप्रभाराची प्रवृत्ती अधिक विद्युत पातळीच्या बिंदूपासून कमी विद्युत पातळीच्या बिंदूपर्यंत वाहत असते, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. अधिक कडून कमीकडे वाहन होतं आहे हे लक्षात ठेवा. अधिक कडून कमीकडे विद्युत प्रभाराच्या वहनाची दिशा ठरवणाऱ्या या विद्युत पातळीला विद्युत स्थितिक विभव असं म्हटलं जातं. काय? इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल आपण म्हणतो आहे त्या वहनाला बरं का, विद्युत पातळीला. विभव हा शब्द आहे, पोटेन्शियल हा शब्द आहे. एका बिंदूपासून दुसऱ्या बिंदूपर्यंत जी काही हालचाल आहे त्याची, ती इथे महत्वाची आहे आणि ती दिशा ठरवणार आहे विद्युत विभव. पुढचा आहे विभवांतर कशाला म्हणतात. बघा, हे लहान लहान गोष्टी आहेत, विभवांतर नीट समजून घेण्याची गरज आहे. त्याच्यामधला अंतर हा शब्द आणि विभव हा शब्द दोन्हींचं खरं म्हणजे तो आपला तिकडचा सामासिक शब्द आहे, तो ही संधी ती आपली विभव अधिक अंतर, विभवांतर स्वरसंधी आहे. विभव म्हणजे काय, पोटेन्शियल म्हणजे काय, आपण वरती बघितलं मला विद्युत पातळीचं विद्युत स्थितिक विभव असं म्हणतोय, दिशा ठरवणारी विद्युत पातळी. आता हे जे विभव आहे आणि त्याच्यातलं अंतर आहे, बघा धबधब्याची उंची असेल, तापमानातला फरक असेल, बघा तापमान इथे काहीतरी तापमान इथे काहीतरी तापमान, दोघांमधला फरक.
याचप्रमाणे दोन बिंदूच्या विभवामधील जो फरक आहे त्याला आम्ही विभवांतर असं, म्हणजे आपल्या दृष्टीने ते रोचक असणार आहे. तारांची जोडणी या ठिकाणी दाखवलेली आहे. हा विद्युत परिपथ तुम्ही बघता, एक साधा विद्युत परिपथ आहे, साधा विद्युत परिपथ. ओके, मग तिथे कशा पद्धतीने ऋण टोकाकडून धन टोकाकडे इलेक्ट्रॉन्स प्रवाहित होतात तारेमधले, ते आम्हाला माहित असतं. ऋणाकडून धनाकडे जातात, सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं दोन म्हणजे विद्युत घट जो आहे ना, याच्यामध्ये हा जो विद्युत घट आहे इथे तुम्ही जो बघतायत, या विद्युत घटामध्ये दोन टोकामध्ये जे काही विभवांतर आहे ना, त्याच्यामुळे तारेतील इलेक्ट्रॉन जे आहेत ते प्रवाहित होत आहेत, हे तुम्हाला माहित असतं. म्हणजे ते अंतर जे आहे ना, ते अंतर या ठिकाणी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी विद्युत घेऊन जाते, सोप्या शब्दामध्ये, सोप्या शब्दात. त्याच्यानंतर विभवांतर निर्माण झालं, स्थिर विद्युत प्रवाह जो आहे परिपथामध्ये वाहू लागतो. विभवांतराचं जे एकक आहे त्याला SI पद्धतीमध्ये आम्ही व्होल्ट असं म्हणतो आहे. बघा, विभवांतराचे जे एकक आहे त्याला आम्ही व्होल्ट असं म्हणतो आहे. हे व्होल्ट तुम्हाला माहीत असलं पाहिजे, हे व्होल्ट तुम्हाला माहीत असलं पाहिजे. मी पुढे जातोय. विद्युत प्रवाह हा विद्युत भारित कणांच्या वहनामुळे निर्माण होतो, हे आपण पाहिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट आता लक्षात येते, ही जी लाईट असते आपल्या घरामधली त्याला आम्ही विद्युत प्रवाह म्हणतोय, बरोबर आहे. कशामुळे तयार होतोय? विद्युत प्रभारित कणांच्या वहनामुळे. कणांचं वहनच होतंय ना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, पण ते कसे विद्युत प्रभारित कण आहेत त्यांचं वहन आहे. विद्युत प्रवाह एखाद्या तारेतून एक सेकंद एवढ्या वेळेमध्ये वाहणारा जो विद्युत प्रभार आहे त्याचं एकक, त्याला आम्ही विद्युत प्रवाह म्हणतो. म्हणजे एका सेकंदामध्ये किती विद्युत प्रभार वाहतो, प्रभार हा शब्द, एका सेकंदामध्ये जेवढा विद्युत प्रभार वाहतो त्याला आम्ही एकक विद्युत प्रवाह म्हणतो. हे प्रभार हा शब्द आहे आणि इथे प्रवाह हा शब्द आहे. म्हणजे विद्युत प्रवाहाचे SI एकक हे कुलोम प्रति सेकंद म्हणजेच अँपियर आहे. काय म्हणतो आपण? विद्युत प्रवाहाचे जे SI एकक आहे ते कुलोम प्रति सेकंद म्हणजेच अँपियर आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. एक अँपियर म्हणजे काय, तर एक कुलोम भागिले एक सेकंद, प्रति एक कुलोम प्रति सेकंद आपण त्याला म्हणतो आहे, कुलोम प्रति सेकंद. आणि विद्युत प्रवाह ही कोणती राशी आहे, तर ही अदिश राशी आहे. आपण अदिश राशी आणि सदिश राशी समजून घेतलेल्या आहे. सदिश राशीमध्ये काय असतं, दिशाही आहे आणि परिमाण सुद्धा आहे. इथे तसं नाही, अदिशमध्ये तसं नाहीये. आता विद्युत घट कशाला म्हणायचं, तुम्ही बघितल्याबरोबर सेल माहिती आहे ना तुम्हाला, सेल माहिती आहे ना, लहानपणी आपण सेल वगैरे खेळत असतो.
इलेक्ट्रिक सेल, विद्युत म्हणजे इलेक्ट्रिक, सेल म्हणजे घट, घट म्हणतात, सेलाला घट म्हणतात. एखाद्या परिपथामध्ये आपण सतत जी विद्युत प्रभाराचा प्रवाह निर्माण करतो त्याच्यासाठी एका स्रोताची गरज असते, ते साधन म्हणजे विद्युत घट. ते साधन म्हणजे विद्युत घट. विविध तऱ्हेचे विद्युत घट आज उपलब्ध आहेत. ते मनगटी घड्याळांपासून पाणबुड्यांपर्यंत अनेक यंत्रामध्ये वापरले जातात. विद्युत घटांपैकीचा सौर घट तुमच्यासाठी महत्वाचा आहे, सोलर सेल तुमच्यासाठी महत्वाचा आहे. आणि विविध विद्युत घटांचे मुख्य कार्य जे आहे त्याच्या दोन टोकामधलं विभवांतर कायम राखणं हे आहे. काय म्हणतो मी? दोन टोकांमधलं विभवांतर कायम राखणे हे विद्युत घटाचं मुख्य कार्य आहे. दोन टोकांमधलं विभवांतर कायम राखणे हे विद्युत घटाचं मुख्य कार्य आहे, हे लक्षात ठेवा. विद्युत प्रवाहावर काम करून विद्युत घट विभवांतर कायम राखतात, हे आपल्याला पुढे शिकायचं आहे. आणि काही प्रकार आहे, त्या प्रकारावर सुद्धा प्रश्न आले की सेल नेमके कोणकोणत्या प्रकारचे सेल आहेत. आता एक सेल आपण इथे सगळा बघणारच आहोत, तुमच्या लक्षात येईल की विद्युत घट नेमका बनवतात कसा. सगळ्यात महत्वाचं इथे असतो तो म्हणजे कोरडा विद्युत घट, त्याला ड्राय म्हणतो आपण. रेडिओ संच तुम्ही बघितले, रेडिओमध्ये आधी असा मोठा सेल टाकायचा, भिंतीवरचं घड्याळ त्याच्यातला सेल बघितलं तर असा लंबा लंबा असतो. विजेरी बॅटरीमध्ये मागून टाकतात सेल, ते बघितले. हे कोरडे तीन चार आकार याचे वेगवेगळे वेगवेगळ्या रचना आहे त्याच्या. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे पांढरट एक धातू असतो आणि वरून एक आवरण असतं, ते म्हणजे जस्ताचं आवरण असतं. बघा ना, हे एक याचं एक आग्रह असतो ऋणाग्र आणि एक आग्रह असतो धनाग्र. बघा बरं का, एक ऋणाग्र आहे आणि एक धनाग्र आहे. कार्बन इलेक्ट्रोड तुम्ही बघताय, विभाजक या ठिकाणी बघताय. हे मध्यभागी जो आहे ना हा कार्बन इलेक्ट्रोड आहे. पुढे संरक्षक कवच आहे, इथे मॅग्नीज डायऑक्साईड तुम्ही त्याच्या बाजूला भरलेलं बघताय. विद्युत अपघटनी आहे आणि सगळ्यात बाहेरून जे थर आहे ना तो जस्ताचा थर. म्हणजे किंवा लहान लहान प्रश्न तुम्हाला येतात, लहान लहान माहित पाहिजे की मध्यभागी बाबा इथे कार्बन इलेक्ट्रोड असतात, मध्यभागी कार्बनचे कांडे असतात, त्याच्या बाहेर मग मॅग्नीज डायऑक्साईड सुद्धा असतो. कोरड्या घटाबद्दल मी बोलतोय, कोरड्या घटाबद्दल हे माहित पाहिजे. विद्युत अपघटने असतात, इलेक्ट्रोड हे आपण बघतोय ना कार्बनची, ती या ठिकाणी भरलेली असतात. ऋणप्रभारित धनप्रभारित आयन या ठिकाणी आहे. याच्यामध्ये झिंक क्लोराईड जे आहे ते अपघटनीय आहे. त्याच्यानंतर NH4Cl ammonium chloride याचं ओलं मिश्रण जे आहे त्याचा लगदा याच्यामध्ये मध्ये भरलेला असतो. ग्रॅफाईटची कांडी सुद्धा याच्यामध्ये असते, हे लक्षात ठेवा. ग्रॅफाईटची कांडी ते म्हणजे धनटोके, धन हा जो इकडे ग्रॅफाईटची कांडी याच्यात आहे मध्यभागी. कांडीच्या बाहेरच्या भागामध्ये मॅग्नीज डायऑक्साईड, तुम्हाला हे बोलू मी, ती पेस्ट भरलेली त्याची. या सर्व रासायनिक पदार्थांच्या रासायनिक अभिक्रियेद्वारा दोन्ही टोकांवर विद्युत प्रभार तयार होतो व परिपथातून विद्युत प्रवाह वाहतो. प्रश्न भारी आहे.
या विद्युत घटामध्ये ओलसर लगदा वापरल्यामुळे रासायनिक अभिक्रिया मंदावणे चालते, लक्षात, मंदपणे चालते, लक्षात ठेवा. तो जो ओलसरपणा आहे ना तो अभिक्रियेला मंद करतो. म्हणजे प्रत्येक गोष्टीचं काहीतरी कारण आहे, त्याच्यातून जास्त मोठा विद्युत प्रवाह इथे मिळवता येत नाही, पण कालमर्यादा त्या ठिकाणी जास्त असते, तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. हे कोरडे विद्युत घट वापरायला सोपे असतात हे लक्षात ठेवा. आणि तुम्हाला अभ्यास करायला जर सोपं पाहिजे असेल तर ते हे आहे. abhyas katta नावाचा ॲप आहे जे अभ्यास करायला तुम्हाला सोपं आहे. ग्रामसेवकची विजयी भव बॅच या ठिकाणी आहे, पोलीस भरतीची खाकी बॅच तुमच्या समोर आहे, तलाठीची संपूर्ण बेसिक बॅच या ठिकाणी तुमच्या समोर आहे. त्याच्यानंतर जिल्हा न्यायालय भरती आहे, आरोग्य सेवक आरोग्य सेविकेची नवीन बॅच आहे, कृषी सेवकची नवीन बॅच आहे, सुपर बॅच सरळ सेवेची आपण बघतोय आणि दारूबंदीची सुद्धा बॅच तुमच्यासाठी आहे. ॲपचं नाव abhyas katta आहे, डाउनलोड करून घ्या. कंबाईन राज्यसेवेचे सुद्धा नवीन कोर्सेस त्या ठिकाणी लॉन्च केलेले आहेत. तर सगळ्या बॅचेसमध्ये हे लेक्चर तुम्हाला क्रमाने भेटते. लेड आम्ल विद्युत घट कशाला म्हणायचं बघा, विद्युत घटांवर प्रश्न आहे. तुम्ही हे आधी तुम्ही हे चित्र बघत चला बस. इथे काय विद्युत अपघटनी H2SO4 वापरलाय, लेड डायऑक्साईड या ठिकाणी आहे, PbO2 आपण त्याला म्हणतोय, शिशे आहे Pb आपण त्याला म्हणतोय, एक धन अग्र आहे एक ऋण अग्र आहे. काय म्हटलंय? लेड आम्ल विद्युत. लेड म्हणजे शिशे, बरोबर, लेड आम्ल विद्युत घट का म्हणतोय आपण? रचना कशी बघा, विद्युत विमोचन झाल्यानंतर या ठिकाणी याला विद्युत प्रभारित करतात, इलेक्ट्रिकल डिस्चार्ज झाल्यानंतर. याच्यामध्ये एका साईडला शिशा आहे, ओके, शिशाचं इलेक्ट्रॉड त्या ठिकाणी आहे एका साईडला, सॉरी, एका साईडला शिशाचं इलेक्ट्रोड आहे आणि एका साईडला लेड ऑक्साईड आहे, एका साईडला लेड ऑक्साईड या ठिकाणी आहे, हे लक्षात घ्या. बघा या ठिकाणी लेड डायऑक्साईड आहे, दुसरं विद्युत अग्र आहे जिथे विरल सल्फ्युरिक आम्लामध्ये ते बुडवलेलं असतं, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. आणि या ठिकाणी मग धनप्रभार आणि ऋणप्रभार कोणता आहे तो आपण बघतोय. धनाग्राला आम्ही PbO2 म्हणतोय, ऋणाग्राला या ठिकाणी तुम्ही शिस असं म्हणता आहे ते आहे. आणि दोन व्होल्टेज एवढे या ठिकाणी एक जवळपास दोघांमधलं काय आहे त्या ठिकाणचं विभवांतर आहे आणि त्याच्यातून मग पुढे विद्युत प्रवाह तयार होतो. एक जनरल तुम्हाला काही ते जास्त म्हणजे असं हे करण्याची याचा वापर कुठे होतो यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. मोटारी, ट्रक, मोटरसायकल, अखंड विद्युत शक्ती पुरवठा यंत्र असेल, UPS आपण ज्याला म्हणतो आहे, यामध्ये लेड आम्ल विद्युत घट असतो. कोणत्या सेलचा वापर कुठे होतो आहे, मला वाटतं हा इथे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर पुढचा येतो निकेल कॅडमियम घट, NiCd cell, nickel cadmium.
म्हणजे जे आपण असं हे करतो ना, इकडे तिकडे आपण जे यंत्र नेतो, हालचाली कराव्या लागतात सारख्या, त्या ठिकाणी हा निकेल कॅडमियम विद्युत घट वापरला जातो. विद्युत परिपथ कशाला म्हणायचं बघा, एक साधा विद्युत परिपथ तुम्हाला या ठिकाणी दाखवलाय, एक बल्ब या ठिकाणी दाखवलाय, विद्युत घटाचं हे ऋण धन अग्र दाखवलंय, प्लग कळ दाखवली, एक साधा विद्युत परिपथ इलेक्ट्रिक सर्किट ज्याला आपण म्हणतोय, यामध्ये मग घटधारक आहे, विद्युत दिवा आहे, कळ जोडणीचे विद्युत वाहक तारांनी जोडल्यावर घटधारकामध्ये कोरडा विद्युत घट बसवल्यावर बल्ब प्रकाश येतो, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. म्हणजे एक विद्युत घट साधा परिपथ जो आहे अशा पद्धतीची ही रचना असते, ही सगळीकडेच आपण ती बघितलेली आहे. त्याची चिन्ह आहे विद्युत घटासाठीचं हे चिन्ह, एवढं लक्षात ठेवा. आला एखादा वेळेस प्रश्न तर तुम्हाला जमला पाहिजे. पुढे आपण जातो या ठिकाणी लिथियम. बघा इथे लिथियम बद्दल थोडंसं लक्षात घ्या. लिथियम आयन विद्युत घट जे आहे ते आधुनिक साधनांमध्ये वापरतो. कशात वापरतो आम्ही तेवढं लक्षात घ्या. स्मार्टफोन, लॅपटॉप, आपला जे मोबाईल वगैरे आहे त्याच्यामध्ये हा सेल लिथियमचा, हे लिथियम लय पॉवरफुल आहे, त्याला पुनःप्रभारित करता येतं, चार्जिंग करता येते याची. मोबाईल तुम्ही चार्ज करतायत म्हणजे त्याच्यामध्ये सेल आहे मोबाईलमध्ये, तुमच्या स्मार्टफोनमध्ये, महत्वाचं आहे. आणि NiCd घटापेक्षा हा लिथियमचा घट जास्त पॉवरफुल आहे. आता घटांची जोडणी कशी होते, काय होते, ट्रान्झिस्टर रेडिओमधली कोरडे घट एकसर जोडणीमध्ये जोडलेले असतात, ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. एकाच घटाच्या विभवांतरापेक्षा अधिक विभवांतर मिळवणं हा त्याचा उद्देश असतो. एकसर जोडणीचा उद्देश लक्षात ठेवा. दोन जोडण्या, एक समांतर जोडणी असते, एक एकसर जोडणी असते, दोन्हींचे आपल्याला वेगवेगळे उद्देश माहीत असले पाहिजे. ओके, ते या ठिकाणी लक्षात ठेवा. पुढे जातोय, ज्यांना नोट्स वगैरे पाहिजे त्यांच्यासाठी हा नंबर आहे, सगळ्या नोट्स तुम्हाला भेटून जाईल. इंग्लिश, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जीकेच्या तुम्ही त्या ठिकाणाहून घेऊ शकता. पुढे जातो, इलेक्ट्रॉनचं वहन कसं होतंय ते तुम्हाला सांगितलं बघा. इकडे याच्याकडून चाललंय, प्लस आहे, मायनस कडे चाललंय, असं वहन या ठिकाणी होत आहे. आता बाजारामध्ये मिळणारे जे मोटारीचे बॅटरी आहेत त्याला आम्ही घट म्हणत नाही, त्याला आम्ही बॅटरी असं म्हणतो. का बॅटरी म्हणतो? प्रश्न तुम्हाला विचारलाय, ज्यांना माहिती त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढे जातोय, धारा विद्युतचं चुंबकीय परिणाम काय? आपण प्रकरण बघतोय धारा विद्युत, आता आपण थोडंसं चुंबकत्वाकडे सरकायला लागलोय, लक्षात घ्या. त्याचे चुंबकीय परिणाम होतात, magnetic effect of electric current, magnetic effect. बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, धारा विद्युतचे चुंबकीय परिणाम तुम्हाला या ठिकाणी विचारलेले आहेत. चुंबक सूची म्हणजे काय? एक लहानसा चुंबक आहे, हा चुंबक सूची म्हणजे चुंबकपट्टी चुंबक सूचीजवळ नेल्यावर चुंबक सूची दिशा बदलते, हे तुम्हाला माहित असतं. आपण नेलाजवळ दिशा बदल होते आहे चुंबक सूचीचा. आता विद्युत प्रवाह जर परिपथामध्ये आम्ही चालू केला तरी सुद्धा चुंबक सूची आपली दिशा बदलते. याच्या पुढे उपयोग आहे बरं, ते घंटी वगैरे तुम्ही जे बघतात ना त्याच्यामध्ये याचे उपयोग आहे.
म्हणजे तारेतून विद्युत प्रवाह जर गेला तर चुंबकीय क्षेत्र निर्माण होतं हे आम्हाला माहिती आहे. ते हान्स क्रिस्टियन ओरस्टेड याने त्या ठिकाणी दाखवून दिलं धारा विद्युतचा चुंबकीय परिणाम. म्हणजे एखाद्या तारेतून जर विद्युत प्रवाह गेला तर त्या तारेभोवती चुंबकत्व तयार होतं. आता हा इथे इथे या तारेभोवतून जर विद्युत प्रवाह गेला त्याच्या भोवती इथे चुंबकत्व हे आकर्षित करणार लोखंडाला वगैरे. हा इथे फार मोठा शोध होता आणि याचा मग बऱ्याच ठिकाणी आम्ही वापर केला. बरेचसे जे काही बटन्स वगैरे आपण बघतो ना, बटन चालू केलं म्हणजे काय झालंय, ते चुंबकत्वातून ते सगळा कार्यक्रम त्या ठिकाणी होतो, तो माहीत असला पाहिजे. बरेचसे वापर याचे पुढे झाले. कुंतल असेल, स्क्रू असेल, त्या ठिकाणी त्याला विद्युत चुंबक असं त्या ठिकाणी आम्ही म्हणत असतो. तारेतून विद्युत प्रवाह वाहताना स्क्रू भोवतीच्या तारेच्या कुंतलामध्ये कॉईलमध्ये चुंबकत्व तयार होतं आणि त्यामुळे स्क्रूला चुंबकत्व येतं, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि त्याचाच वापर म्हणजे विद्युत घंटा. बेल असते ना, आपण बेल आपण म्हणतो ना, दरवाजाच्या बाहेर बेल वाजवली आणि मध्ये वाजली, मग ती विद्युत घंटा आहे. कशा पद्धतीची ती वापरलेली असते बघ, इथे कळ आहे, इथे इथे हे चुंबक आहे. नंतर मग ते इथे या चुंबकमध्ये एकदा लाईट आली की ती बरोबर याला इकडे ओढून घेणार, याला इकडे ओढलं त्याने की वरती हे जाऊन याच्यावर आदळणार, वाजली बेल. तुम्ही जेव्हा लाईट बंद करतायत, हे बटन चालू करताय का तुम्ही, घंटा आहे ना आपण वाजवतो एखाद्या दरवाजासमोरची, तुम्ही कळ चालू केली, इथे इथे कळ चालू केली, इथून हे बटन चालू केलं, याचा याचा याला टच झाला की त्याच्यामध्ये प्रवाह येणार, वीज प्रवाह येणार या ठिकाणी, इथून वीज प्रवाह येणार आणि या चुंबकाशी त्याचा संपर्क झाला, ते जवळ आलं की वरती आपोआप घंटी वाजणार. म्हणजे बघा इफेक्ट त्याचे जे आहे ते घंटा कशा पद्धतीने तयार केला आहे तो, साधी विद्युत घंटा आपण त्याला म्हणतो आहे, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. मित्रांनो अशा पद्धतीचे हे उपयोग आहे, थोडक्यात आहे. धारा विद्युतचं हे बेसिक आहे, अजून याच्यामध्ये पुढे बरंच आहे जे आपण बघणार आहे. abhyas katta नावाचा ॲप तुमच्या समोर आहे, डाउनलोड करायचं आहे. कंबाईन 2024 साठी ग्रुप बी आणि ग्रुप सी चा फुल कोर्स आपण आणलेला आहे. MPSC साठी या ठिकाणी फाउंडेशन कोर्स आपण आणलेला आहे. आणि abhyas katta ॲप तुमच्यासाठी महत्वाचं आहे, कारण की हे कोर्सेस तुम्ही घेतले तर नक्कीच तुमच्या अभ्यासाला वेगळी दिशा भेटणार आहे. चला, हे व्हिडिओ आवडत असेल लाईक करत चला, शेअर करत चला. ही नवीन सिरीज, त्याच्यामध्ये इतिहास आहे, भूगोल आहे, अर्थशास्त्र आहे, सगळं सगळं आहे, स्टेट बोर्ड सगळं आहे, सगळं कव्हर करतोय. थांबतो, धन्यवाद.